नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुळी धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. आजपासून परत एक शेतकऱ्यासाठी अंदाज येत आहे. तर परत सांगतो की शेतकऱ्याला की राज्यामध्ये तुम्ही काय करा, एकवीस तारखेपर्यंत तुम्ही तुमचं सोयाबीन काढून घ्या, कारण की राज्यामध्ये एकवीस तारखे ते जवळपास दोन ऑक्टोबरपर्यंत मुसळधार पाऊस पडणार आहे. मागं जसा पाऊस पडला तसंच पाऊस पडणार आहे. आणि तुम्हाला एक माहीत असं म्हणून सांगतो, ह्या ज्या ह्या शेतातली आता सोयाबीन कशामुळे काढत आहे, कारण की इथं चोवीस पंचवीस तारखेला इथून परत एकदा पाणी जाणार आहे आणि परत पाणी गेल्या गेल्याच्या नंतर हे पीक राहणारच नाही. म्हणून हे सोयाबीन काढत असताना तुम्हाला मुद्दाम म्हणून हे व्हिडिओ करत आहे. म्हणून तुम्ही देखील काय करा, एकवीस सप्टेंबरपर्यंत तुम्ही काय करा, तुम्ही तुमची सोयाबीन काढून वळे लावून ठेवा, कारण की राज्यामध्ये एकवीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरच्या दरम्यान दहा दिवसामध्ये खूप पाऊस पडणार आहे, मुसळधार पडणार आहे, ओढे नाले वाहणारा पडणार आहे, नदीला देखील पाणी येणार आहे, वड्याला देखील पाणी येणार आहे, हा काही काही ठिकाणी पुलावून देखील पाणी जाणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात येतात.